नमस्कार मित्रांनो, मी Doctor Dayanand Pawar, homeopathy consultant. होमिओपॅथीमध्ये एकापेक्षा जास्त मेडिसिन्स आपण मिक्स करू शकतो का? आपण असे यूट्यूबवरती काही व्हिडिओज बघतो ज्याच्यामध्ये डॉक्टर सांगतात की आप एक शीशी की बॉटल लो, इसमें आप ये मेडिसिन डाल दो, फिर ये मेडिसिन डाल दो, कुछ नक्स वोमिका डाल दो, चाइना डाल दो, चेलिडोनियम डाल दो और इससे आपकी जो पेट की तकलीफ है ये कम हो जाएगी, इससे आपका फैटी लिवर भी कम हो जाएगा, इससे पेट की जो भी समस्या है वो ठीक हो जाएगी. परंतु हे होमिओपॅथीमध्ये असं खरंच होतं का? होमिओपॅथीमध्ये आपण एकापेक्षा जास्त मेडिसिन्स मिक्स करू शकतो का? तर बिलकुल नाही. होमिओपॅथी अतिशय शास्त्रशुद्ध असं विज्ञान आहे, अतिशय प्रगत किंवा आपण म्हणू शकतो की त्याला एक सायंटिफिक असे लॉज आहेत, त्याला काही नियम आहेत आणि त्या नियमानुसार होमिओपॅथी चालते. आता होमिओपॅथीमध्ये जर पाहिलं तर तसं पाहिलं तर सात नियम आहेत, परंतु होमिओपॅथीमध्ये तीन नियम हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामधील पहिला नियम म्हणजे लॉ ऑफ सिंगल, म्हणजे एका पेशंटला आपण एकच मेडिसिन देऊ शकतो. दुसरा म्हणजे लॉ ऑफ मिनिमम, म्हणजेच जे काय आपण मेडिसिन्स त्या पेशंटला देतोय त्याचा मिनिमम डोस आपण पेशंट्सला देणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर तिसरा नियम म्हणजे लॉ ऑफ सिमिलिया, म्हणजे ज्यावेळेस पेशंट्स आपल्याकडे येतात आपण त्यांची पूर्ण केस हिस्ट्री घेतो, त्यांची संपूर्ण माहिती घेतो आणि माहिती घेतल्यानंतर त्याची जी काही लक्षणं आहेत, पेशंटचे सगळे सिमटम्स आहेत, हे सगळे सिमटम्स मग ते फिजिकल सिम्पटम असतील, मेंटल सिम्पटम असतील, त्यांच्या सवयी असतील किंवा त्यांचे काही आवडीनिवडी असतील, स्वभाव असेल, या सगळ्या गोष्टी आपण विचार करून या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपण एका औषधापर्यंत पोहोचतो. म्हणजेच हे सगळी लक्षणं कुठल्या औषधाशी मिळती जुळती आहेत तशा प्रकारचं मिळतं जुळतं औषध आपण होमिओपॅथीमध्ये केस हिस्ट्री घेतल्यानंतर देतो आणि त्याचा पेशंटला फायदा होत असतो. आता होमिओपॅथीमध्ये बरेचसे क्रॉनिक आजार असतील किंवा ॲक्यूट आजार असतील याच्यामध्ये होमिओपॅथी खूप छान प्रकारे औषध असतात आणि ती छान त्याचा पेशंटला फायदा हा होत असतो. आता आपण जर ही सगळी औषधं मिक्स केली तर नक्की काय होत असतं? आपण जर पाहिलं तर होमिओपॅथीमध्ये प्रत्येक मेडिसिनची अशी वेगळी एक त्याची क्वालिटी असते, त्याची प्रॉपर्टीज असतात, त्याचे काही वेगळे गुणधर्म असतात आणि त्या गुणधर्मानुसारच ते औषध काम करत असतं. आता जर आपण ही सगळी औषधं मिक्स केली तर ह्या सगळे जे काही औषध आहेत ते त्यांचे जे काही गुणधर्म आहेत ते सगळे डिस्टर्ब होतात आणि कुठलंच औषध व्यवस्थित काम करत नाही. त्याच्यामुळे आपण प्रॉपर केस हिस्ट्री घेतल्यानंतर पेशंटला एक औषध देणं आणि त्याचा मिनिमम डोसमध्ये हे औषध देणं खूप जरुरीच असतं. त्याच वेळेस पेशंटला बरं वाटत असतं. आपण पाहत असतो की होमिओपॅथीमध्ये आपण ऐकलंय की होमिओपॅथी ही जुनाट आजारामध्ये काम करते.
जे काय जुनाट आजार असतात ती बरे करण्यामध्ये होमिओपॅथी अतिशय पेशंटला त्या ठिकाणी फायदेशीर ठरते. परंतु ती ते केव्हा होतं, ज्यावेळेस पेशंट्स आपल्याकडे येतात आणि पूर्ण केस हिस्ट्री देतो, पूर्ण माहिती देतो आणि या माहितीच्या आधारे डॉक्टर तुम्हाला परफेक्ट सिमिलिमम म्हणजे एक मिळतं जुळतं औषध त्या पेशंटला देतात आणि त्या पेशंटला औषध दिल्यानंतर पेशंटला त्याचा हळूहळू फायदा व्हायला लागतो आणि त्याचा जो जुना आजार आहे तो नक्कीच हळूहळू बरा होतो. तर होमिओपॅथी ही अशा प्रकारे काम करते. त्याच्यामुळे होमिओपॅथीमध्ये कुठल्याही प्रकारे एकाच बाटलीमध्ये किंवा एकाच बॉटलमध्ये तीन चार प्रकारची औषध एकत्र करून ही दिली जात नाहीत. धन्यवाद. Thank you so much.